पंधरा ऑगस्ट भारताच्या सत्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभरात हर घर तिरंगा ही मोहीम सुरू आहे. सर्वच प्रशासकीय कार्यालयातून विविध उपक्रम राबविले जात आहेत. आत्ताची बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील. मालवण नगरपंचायतच्या सर्व अधिकारी वर्ग आणि कर्मचारी यांच्या माध्यमातून संपूर्ण मालवण शहरात देशभक्तीपर भव्य दिव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मालवणवासीय महिला आणि पुरुष हे सुद्धा बहुसंख्येने उपस्थित होते.
माता की जय, वंदे भारत माता की जय, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय.
मातरम, मातरम,
मालवण शहरामधून जी रॅली काढली आहे तर त्याचं एकंदरीत स्वरूप काय असेल ते सांगू शकता का?
उद्याच आपल्या भारताच्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून मालवण नगर परिषदेकडून मागील दोन तीन दिवस विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज नगरपालिका सर्व कर्मचाऱ्यांमार्फत मोटरसायकल रॅली, तिरंगा रॅली आणि हर घर झेंडा या अभियानाअंतर्गत जनजागृतीसाठी ही रॅली काढण्यात आलेली आहे. यामध्ये नगरपालिकेचे सर्व विभागाचे कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी आणि इतर नागरिकही या या रॅलीमध्ये सहभागी आहेत आणि ही रॅली आता राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडून पुन्हा जय गणेश आणि मेढा मार्गे परत नगर परिषदेमध्ये जाणार आहे.
अ, सर, एकंदरीत आपण ही जी रॅली काढलेली आहे आणि मागील दोन तीन वर्षापासून हे सगळं सत्र सुरू आहे, तर ह्या सर्वांमध्ये अ, आपल्या जनसामान्यांकडून कशा प्रतिक्रिया आहेत?
नाही, नागरिकांना हेच आवाहन आहे की आम्ही म, म, देशाचे पंतप्रधान आदर आदरणीय मोदी साहेबांचं आवाहन आणि राज्य शासनाकडून आलेल्या मार्गदर्शक सूचना यानुसार प्रत्येक नागरिकाने आपल्या घरावर तिरंगा ध्वज तेरा ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये फडकवायचा आहे. त्याप्रमाणे नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनीही आपल्या घरावर ध्वज फडकवलेले आहेत आणि ध्वज फडकवल्याबद्दलचा आपला जो सेल्फी आहे तो शासनाने दिलेल्या वेबसाईटवरती अपलोड करायचा आहे. आणि आपला देशाभिमान आणि आपली राष्ट्रभक्ती, आपण प्रत्येकजण काय बॉर्डरवरती जाऊन देशाचं संरक्षण करू शकत नाही, पण जे आपल्यासाठी रक्त सांडतात, आपल्यासाठी जे बलिदान देतात, अशा सैनिकांच्या प्रती आपण ठामपणे त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत आणि ही देशभक्ती दाखवायच्यासाठी आपल्याला किमान जे करणं शक्य आहे ते नागरिकांनी करावं. आपल्या घरावर एक तिरंगा झेंडा स्वतः घेऊन उभा राहावा अशी मी सगळ्या मालवणवासियांना पण याद्वारे विनंती करतो.
भारत माता की जय, वंदे मातरम, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, वंदे मातरम.